एक आपण नजर टाकली यादव कुटुंबियांची वंशावळी, काय नेमकं नातेसंबंध आहेत आणि काय नेमकी कारणं आहेत या सगळ्या गोष्टींच्या मागे आपल्याला सहजपणे कळेल. मुलायमसिंह यादव, मुलायमसिंहांना दोन पत्नी आहेत. पहिली पत्नी मालती यादव आणि दुसरी पत्नी ज्यांना आता मुलायमसिंग यांनी औपचारिकपणे स्वीकारलं, साधना गुप्ता. त्यांच्या पहिल्या पत्नीचा मुलगा आहे अखिलेश यादव, तर त्यांच्या पत्नी आहेत डिंपल यादव. डिंपल यादव या खासदार आहेत. तर त्यांची जी दुसरी पत्नी आहे मुलायमसिंह यादव यांचा मुलगा आहे प्रतीक यादव आणि त्यांच्या पत्नीचं नाव आहे अपर्णा यादव. आणि असं बोललं जातं उत्तर प्रदेशच्या राजकारणात मुलायमसिंह यादव यांची जी दुसरी पत्नी आहे त्यांच्याच आग्रहामुळे आणि त्यांच्या एकूण राजकीय महत्त्वाकांक्षेमुळे हे सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यांचे दोन भाऊ आहेत, शिवपाल यादव आणि रामगोपाल यादव. शिवपाल यादव सख्खे आहेत, रामगोपाल हे चुलत भाऊ, त्यांची मुलं आहेत. आदित्य यादव हा शिवपाल यादवांचा मुलगा, तर अक्षय यादव हा रामगोपाल यादव यांचा मुलगा. तर तिकडे अखिलेश यादव यांच्या निलंबनानंतर त्यांच्या समर्थकांनी रस्त्यावर उतरून जोरदार घोषणाबाजी केली आणि तीव्र प्रतिक्रियाही दिली.
शिवपाल भैया, नेताजी को मुख्यमंत्री दे दीजिए, हमारा अखिलेश भैया को सी एम बनाइए। शिवपाल भैया भीख दीजिए, भीख भीख दीजिए, भीख।
यादव जिंदाबाद।
नेताजी भीख दीजिए।
नेताजी से अनुरोध है कि आप जो है मुख्यमंत्री जो है उनको फिर से मुख्यमंत्री बना दें, गलतियों को क्षमा करें। नेताजी से क्या है, अनुरोध है हमारा।
हम लोग नेताजी से अनुरोध करते हैं कि इस फैसले को वापस लें।